Chhava चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकवली जात असून दंगली उसळत आहेत. नागपुरातील दंगलीला Chhava चित्रपट जबाबदार आहे, त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी Maulana Shahbuddin Razvi यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना केली आहे. Chhava सिनेमावर टीका करत त्यावर बंदी घालण्याची मागणी Maulana Shahbuddin Razvi यांनी केल्याने आधीच औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापलेलं असताना एक नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. सध्या Chhava सिनेमा भारतासह परदेशामध्ये चांगलाच गाजतोय. Chhava सिनेमातील डायलॉग्स, गाणी सगळंच हिट झालंय. महाराष्ट्रात तर गावागावांमध्ये Chhava सिनेमा दाखवला जातोय. अख्खाच्या अख्खा गाव एकत्र मिळून Chhava सिनेमा पाहतोय आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करतोय. पण आता याच चित्रपटावर बंदी घातली जावी अशी मागणी केल्याने मोठा गदारोळ निर्माण होण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहित नागपुरातील दंगलीला Chhava चित्रपट जबाबदार आहे, त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी ऑल इंडिया मुस्लिम जमातचे अध्यक्ष Maulana Shahbuddin Razvi यांनी केली आहे. Chhava चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकवली जात असून दंगली उसळत आहेत. Chhava चित्रपटात मुघल बादशहा औरंगजेबाचं ज्या पद्धतीनं चित्रण केलंय त्यामुळे तरुणांची माथी भडकवली जात आहेत, ज्यामुळे अशांतता निर्माण होत असून नागपूरमध्ये दंगल उसळण्यास सदर चित्रपट कारणीभूत आहे असा आरोप Maulana Shahbuddin Razvi यांनी केला आहे. तर याच मौलाना रझवी यांनी काही दिवसांपूर्वी रमजानमध्ये रोजा न ठेवल्याबद्दल मोहम्मद शमीवर टीका केली होती. एवढंच नाही तर मोहम्मद शमीच्या मुलीनं होळी खेळल्याबद्दल देखील तिच्यावर टीका केली होती. आणि आता याच मौलाना रझवी यांनी आपला मोर्चा Chhava सिनेमाकडे वळवला आहे. Maulana Shahbuddin Razvi यांनी अमित शहांना लिहिलेल्या पत्रात Chhava चित्रपटात मुघल बादशहा औरंगजेबाचं ज्या पद्धतीनं चित्रण केलंय त्यामुळे तरुणांची माथी भडकवली जात आहेत, ज्यामुळे अशांतता निर्माण होत असून नागपूरमध्ये दंगल उसळण्यास सदर चित्रपट कारणीभूत आहे, त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी, तसेच Chhava सिनेमाचे दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांवरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर भारतातील मुस्लिम औरंगजेबाला आपला आदर्श किंवा नेता मानत नाहीत. आम्ही त्याला फक्त मुघल शासक मानतो, त्यापेक्षा अधिक काही नाही. तसेच नागपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी मी आवाहन केले होते. त्या परिसरातील उलेमा आणि इमाम यांना संपर्क साधून तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला होता, असं म्हणत Maulana Shahbuddin Razvi यांनी त्यांची औरंगजेबाविषयीची भूमिका स्पष्ट केली आहे. आधीच औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं असताना आता Maulana Shahbuddin Razvi यांच्या या मागणीमुळे कोणते नवीन पडसाद उमटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.